नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत पोलीस तक्रार प्राधिकरण मराठवाडा विभागाचे विभागीय अध्यक्ष मिलिंद बिलोलीकर. हे नेमकं प्रकरण काय आहे? पोलीस तक्रार प्राधिकरण म्हणजे काय? याचा सामान्य माणसाचा काही संबंध आहे का? तक्रारीची दखल घेतली जाते का? का अन्य जे शासकीय कार्यक्रम होतात ते तसंच आहे? असा सगळा तपशील आपण त्यांच्याकडून थेट समजून घेणार आहोत. नमस्कार मिलिंदजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
मी जो उल्लेख केला हे पोलीस तक्रार प्राधिकरण, ह्याची सुरुवात कधी झाली आणि हे काय आहे नेमकं?
हे नेमकं असं आहे की साधारणतः ज्याच्या हाताकडे शस्त्र आणि अधिकार असतात, मग साहजिकच त्याच्याबद्दल समाजामध्ये भीती निर्माण होते आणि मग त्याचा काहीतरी वापर होतो. तर मग असंच आपल्याकडे पूर्वापारपासून पोलीस यंत्रणेकडून जर कदाचित दुरुपयोग झाला, जे अपेक्षित आहे त्यापेक्षा वेगळं काही जर झालं, तर मग दाद कोणाकडे मागायची? तर वरिष्ठांकडे मागायची, अशी आतापर्यंत पद्धत होती. परंतु तिथे न्याय मिळेल असं काही फारसं लक्षात येत नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकाश सिंग विरुद्ध केंद्र सरकार या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिले की एक तटस्थ अशा प्रकारची एक यंत्रणा नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी झाली पाहिजे आणि मग तिथे ह्या प्राधिकरणाचा जन्म झाला. मग असं झालं ठरलं की एक नागरिकांचा प्रतिनिधी असला पाहिजे, एक कायद्याचा तज्ज्ञ म्हणून न्यायाधीश असले पाहिजे आणि एक पोलीस यंत्रणेचा तज्ज्ञ म्हणून पोलिसांचे उच्च अधिकारी, निवृत्त उच्च अधिकारी असे असले पाहिजे. अशा प्रकारचं एक टीम तयार केली आणि त्याला प्राधिकरण असं म्हटलेलं आहे.
ह्याची स्थापना नेमकी सुरुवात कधी झाली?
2006 साली सुप्रीम कोर्टाने याचे निर्देश दिले.
निर्णय.
त्याच्यानंतर ही सगळी यंत्रणा सुरू होण्यासाठी बरीच वर्षाचा कालावधी गेला. साधारणतः महाराष्ट्रामध्ये राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण स्थापन व्हायला 2014 वर्ष उजाडलं. तसं तर सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं की जिल्हा स्तरावर असलं पाहिजे, पण एवढी मोठी यंत्रणा उभा करणं शक्य नसल्यामुळं शासन आणि न्यायालय यांच्या आपसातल्या चर्चेतून महसूल विभागांतर्गत पण एखादी यंत्रणा असली पाहिजे असं ठरलं. म्हणून महाराष्ट्रातील सर्व महसूल विभागामध्ये एक एक विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण असं निर्माण करण्यात आलेलं आहे. तसं मराठवाड्यामधल्या 8 जिल्ह्यांसाठी म्हणून विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या नावाने हे प्राधिकरण कार्यरत आहे, ज्याच्या अध्यक्षपदाचा सध्या माझ्याकडे कार्यभार आहे.
नाही, आता जे तुम्ही सांगितलात निवृत्त पोलीस अधिकारी, न्यायाधीश, नागरिकांचा प्रतिनिधी, हे एवढेच लोक असतात का तुमच्याकडे काही स्टाफ वगैरे आहे?
आहे ना. आता विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणामध्ये निवृत्त प्रधान जिल्हा न्यायाधीश हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा मोठ्या दर्जाचे असलेले निवृत्त अधिकारी हे पण एक सदस्य असतात आणि नागरी मान्यवर हे एक सदस्य असतात. त्याबरोबर या यंत्रणेला मदत करण्यासाठी म्हणून प्रत्येक जिल्ह्यासाठी एक निवृत्त पोलीस निरीक्षक किंवा DYSP दर्जाचे अधिकारी मदतीला तपास अधिकारी म्हणून असतात. तसे मराठवाडा विभागामध्ये 8 निवृत्त पोलीस अधिकारी तपास अधिकारी म्हणून आहेत. बाकी प्रशासकीय यंत्रणा असं साधारणतः एकूण 19 जणांचं स्टाफ या मराठवाडा विभागासाठी आहे.
आता ह्या पोलीस प्राधिकरणाकडे जे तक्रार करायची असेल तर कशा प्रकारच्या तक्रारी अपेक्षित आहेत?
अगदी सोपी पद्धत आहे. साध्या कागदावर तुम्ही तक्रार करू शकता, ईमेलवर तक्रार करू शकता, स्वतः आणून देऊ शकता, पोस्टाने आणून देऊ शकता, स्वतः देऊ शकता किंवा वकिलामार्फतही देऊ शकता. त्याला काही विशिष्ट नमुना वगैरे असं काही दिलेलं नाही. जसं तुमच्या मनात तक्रार आहे त्या पद्धतीने तुम्ही लिहून दिली तरी चालतं. त्याच्यासोबत एक शपथपत्र की हे मी दिलेली माहिती खरी आहे अशा प्रकारे शपथपत्र आणि आधार. आणि कोणीही स्वतः पीडित किंवा पीडितांचे नातेवाईक पीडिताच्या वतीनं किंवा पीडिताच्या वतीनं कोणी पण अशा प्रकारची तक्रार जमा करू शकतो.
आत्तापर्यंत किती तक्रारी प्राप्त झाल्यात
मराठवाडा विभागामध्ये आत्तापर्यंत 680 या तक्रारी जमा झालेल्या आहेत. असं
नाही, त्याच्यावर मग आता सोडवल्या किती गेल्यात त्यातल्या?
मध्यंतरी प्राधिकरणाकडे हा यंत्रणा स्टाफ असा काही नव्हता. साधारणतः 2023 मध्ये शासनानं बहुतांश स्टाफ दिलेला आहे. 2024च्या शेवटी हा पूर्ण स्टाफ भरण्यात आलेला आहे. म्हणून तोपर्यंत वेग नव्हता. सुरुवातीला निकाली निघण्याचं प्रमाण खूप कमी होतं. जसं की 2022 साली केवळ 2-3च निकाली निघाल्या, 2023 साली 28 तक्रारी निकाली निघाल्या, तर 2024 साली 190 तक्रारी निकाली निघालेल्या. आता ही गती खूप आहे.
नाही, आता तुम्ही जे एवढ्या ह्या तक्रारी निकाली निघाल्या यातनं समाधान तक्रारकर्त्याचं होतंय का पोलिसाचं होतंय?
आता हे कायद्याशी संबंधित ज्या तरतुदी आहेत त्याच्या अंतर्गत राहूनच आपल्याला करावं लागतं. अजूनही नागरिकांमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी करत असताना आपण योग्य ते त्याच्यासाठी पुरावा ठेवला पाहिजे किंवा ते आपली तक्रार सिद्ध होण्यासाठी आवश्यक त्या गोष्टी सादर केल्या पाहिजेत, याचं जागृती नाही आहे. त्यामुळं गुन्हा सिद्ध होण्याचं प्रमाण तसं कमी आहे. पण आता जनजागृती होते आहे, इतपत ठीक आहे. जेव्हा आता नागरिक याला सिद्ध करण्यासाठी योग्य पुरावे देतील त्याच्या आधारावरच आपण निर्णय घेऊ शकतो.
आता बघा, सामान्य माणसाला तक्रार करायची असेल, जसं तुम्ही म्हणालात तुम्ही कागदानं तक्रार करतात, पण जी तक्रार केली आहे तक्रारीच्या स्वरूपातलं काय काय पुरावे लागतात, एक उदाहरण म्हणून आम्हाला सांगा. अमुक एक तक्रार, याच्यात एवढे एवढे पुरावे लागतात.
आता साधारणतः तक्रारी कशा स्वरूपाच्या अपेक्षित आहेत प्राधिकरणाला, तर ते सुद्धा महाराष्ट्र पोलीस कायदा 22च्या अंतर्गत हे प्राधिकरण नियुक्त झालेला आहे. तर त्या कायद्यामध्ये पण तक्रारीचे सर्वसाधारण स्वरूप दिलेलं आहे की दखलपात्र गुन्हा घडलेला आहे, आम्ही तक्रार घेऊन गेलो आणि तक्रार घेतलीच नाही पोलिसांनी, तर तो प्राधिकरणाच्या दृष्टीने गुन्हा आहे.
बरोबर.
तक्रार घेऊन गेलो, घेतली, पण मला अपमानास्पद भाषेमध्ये बोलले, घाणेरडी शिवीगाळ केली, मारहाण केली, पैसे मागितले, घेतले, अशा सर्व प्रकारचे म्हणजे ज्याच्यामध्ये कायद्याच्या भाषेमध्ये पोलीस गैरवर्तन असं म्हटलेलं आहे, अशा सर्व गैरवर्तनाची चौकशी प्राधिकरणाकडे होते. आता हे सिद्ध करण्यासाठी आता समजा मारहाण झालेली आहे, तर मारहाण झालेली आहे तर त्याचं काही ना काहीतरी वैद्यकीय अहवाल हवा, तो आपल्याला देता आला पाहिजे, त्याचे फोटोग्राफ्स देता आले तर ते सिद्ध होण्याचं प्रमाण वाढेल. अनेक गोष्टी अशा असतात की विनाकारण डांबून ठेवलं, बसवून ठेवलं, तर याचे पण पुरावे आपल्याला देता येऊ शकतात. पण तक्रार करण्यासाठीच नागरिक जर उशीर करत असेल तर यातले पुरावे बऱ्यापैकी नष्ट होऊ शकतात. असं
दुसरा एक आहे, आता तक्रारकर्त्यांचं बहुतांश ठिकाणी बाबा आपल्याला त्याच गावात राहायचं आहे, पुन्हा त्यांच्याशी संबंध आहे, कशाला ह्यांच्यावर पंगा घ्यायचा, अशी एक मानसिकता सामान्य लोकांची असते. त्या मानसिकतेतून लोकांनी बाहेर यावं यासाठी प्राधिकरण काय करतंय?
बाहेर येण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण त्याच्या आधी कायद्याने एक आणखीन एक तरतूद याच्यामध्ये करून ठेवलेली आहे. ज्या नागरिकांना तक्रार करण्याचीच भीती वाटते आहे
वा.
अशांनी तोंडी जरी तक्रार केली तरी अशा बाबतीमध्ये प्राधिकरण सुमोटो म्हणजे स्वदखल घेऊन आमच्या ऐकिवात असे आले आहे की असं म्हणून तक्रारदार स्वतः प्राधिकरण होऊ शकतं आणि त्या पोलिसांच्या विरोधामध्ये चौकशी सुरू होऊ शकते. ही एक व्यवस्था करून ठेवलेली आहे कायद्यामध्ये.
आता तुम्ही जे म्हणलात ना 190 केसेस या वर्षी निघाल्या म्हणजे 2024ला, यातलं काही आता नमुने दाखल म्हणजे जे दर्शक बघतायत ना त्यांना अरे हे असं होऊ शकतं असं एका दुसरं उदाहरण सांगा ना.
आता उदाहरणामध्ये असं आहे की धाराशिव जिल्ह्यामधली एक घटना आहे. एका महिलेला विनयभंगाची तक्रार द्यायची होती, तर ती विनयभंगाची तक्रार देण्यासाठी ती जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये गेली तर तेव्हा विनयभंगाची तक्रार घेऊन तिला सोडून दिलं पाहिजे आणि त्याचा तपास व्हायला पाहिजे. पण तिची तक्रार लिहून घेतली, पण त्याची तिला प्रत न देता पुढे 17 तास बसवून घेतलं आणि 17 तासानंतर त्या महिलेवर वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आला असावा किंवा जे काय असेल ते, आणि त्या महिलेकडून लिहून घेतलं गेलं की आता माझी कसली तक्रार नाही.
बापरे,
जी आदल्या दिवशी सकाळी 11 वाजता आली तक्रार घ्यायला, ती दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता माझी कसली तक्रार नाही असं म्हणून निघून गेली.
द्यायला.
आणि हे पुराव्यानिशीही सिद्ध होऊ शकलं आणि त्या प्रकरणामध्ये असलेले जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर प्राधिकरणानं कारवाई केली.
अरे वा. मग आता दुसरा एक प्रश्न, तुम्ही लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी प्राधिकरण काय करते? काही कार्यक्रम वगैरे तुम्ही करतात का?
आत्ता प्राधिकरणानं त्या बाबतीमध्ये खूप इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की सुरुवातीला अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्याच मनामध्ये असं आहे की हे प्राधिकरण आमच्या विरोधामध्ये आहे की काय, पण ते तसं नाही आहे. पोलिसांबद्दलचा विश्वास वाढावा म्हणून प्राधिकरण आहे, ही बाब पोलिसांच्या मनात पहिल्यांदा पाहिजे. म्हणून आम्ही गेल्या वर्षभरामध्ये 5 जिल्ह्यांमध्ये 6 कार्यशाळा घेतलेल्या आहेत, त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या घेतलेल्या आहेत.
वा,
आणि पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही सांगतो आहोत की कशा प्रकारच्या तक्रारी आहेत, या तक्रारी टाळण्यासाठी काय करता येईल. म्हणजे पोलिसांना जर लक्षात आलं की सामान्य नागरिकांच्या अपेक्षा काय असतात आणि काय केलं म्हणजे अशा प्रकारचे तक्रारी संकट टळू शकतात, तर ह्याबद्दलचा अवेअरनेस आम्ही पोलिसांना देतो. पोलिसांमधून पण खूप आनंद उत्साह की आम्हाला हे माहिती नाही आणि तुम्ही बरं झालं हे सांगितलं. ते कॉमन तक्रारी ज्या आहेत 50-60% ह्या इगो हर्टच्या आहेत.
बरोबर.
म्हणजे एकतर नागरिकांचा स्वाभिमान दुखावला गेला किंवा नागरिकांच्या थोड्याशा व्यथित मनानं जरा वर्तनात बदल झाल्यामुळे पोलिसांचा इगो दुखावला गेला आणि मग तिथून ते काहीतरी विसंवाद घडतो. तर मग या बाबतीमध्ये आम्ही पोलिसांना पण कार्यशाळेमध्ये सांगितले की नागरिकांच्या सर्वसामान्य अपेक्षा काय असतात, कसं वागलं तर मग ह्या तक्रारी कमी होतील अशा पद्धतीचं, आणि कोणत्या बाबतीमध्ये काय काळजी घेतली पाहिजे. आणि त्यांनी हेही सांगितलं, समजा एवढं करूनही नागरिकाची तक्रार असेलच तर तुम्ही तत्काळ प्राधिकरणाच्या समोर आपली बाजू मांडली पाहिजे आणि मग त्याच्यातून जे योग्य आहे, तर तुमचं चुकलं असेल तर प्राधिकरण योग्य कारवाई करेल आणि चुकलं नसेल तर प्राधिकरण तुम्हाला दोषी मानणार नाही, असं आम्ही पोलिसांना विश्वासात घेतो आहोत. त्याचबरोबर आता नागरिकांमध्ये जातो आहोत, वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांना भेटतो आहोत, वेगवेगळ्या प्रभावी नागरिकांना भेटतो, ज्यांनी त्यांच्याकडून नागरिकांमध्ये हा जावं की आता पोलिसांबद्दल तुम्ही सज्जनांनी भीती बाळगायची गरज नाही, सज्जनांना आधार वाटला पाहिजे आणि दुर्जनांना भीती वाटली पाहिजे, अशा पद्धतीचं प्राधिकरणाचा हेतू आहे. हे नागरिकांमध्ये आम्ही आता सांगतो आहोत. तर आता मोठ्या प्रमाणावर नागरिकांमधून सुद्धा याचं स्वागत केलं जात आहे. आतापर्यंत नागरिकांची अशी काही यंत्रणा आहे की आम्हाला कुठेतरी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर वेगळी वागणूक मिळाली आणि न्याय मागावा असं वाटलं तर काही व्यवस्था आहे असं वाटतच नव्हतं. तर आता ही यंत्रणा आहे याचा आनंद होतोय, स्वागत होतोय. त्याचबरोबर आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये प्राधिकरणाचं नाव, पत्ता संपर्क सगळं लिहिलेलं आहे आणि कशा प्रकारच्या तक्रारी पोलिसांच्या विरोधातल्या असतील तर तुम्ही आमच्याकडे दाद मागू शकता.
वा
हे सर्व प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्याचा मोठा बोर्ड लावलेला आहे.
वा वा.
अशा प्रकारे आम्ही काही पत्रकं काढतो आहोत, काही आता यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा जनजागृती चालू आहे, जेणेकरून नागरिकांना विश्वास वाटावा की आता गैरवर्तनामध्ये स्वतःच्या सन्मानाची तडजोड करायची नाही. परंतु त्याचबरोबर काही नागरिकांकडून अतिउत्साहाच्या भरात किंवा काही वेगळ्या हेतूनी पोलिसांच्या विरोधात तक्रारी केल्या जातात, तर त्याही बाबतीमध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे. जर खोटी तक्रार केली तर त्याला दंडाबरोबर 2 वर्ष शिक्षेची पण तरतूद या कायद्यामध्ये आहे.
दंड. वा. बरं, आता एक शेवटचा प्रश्न मिलिंदजी. साधारणपणे अवैध धंदे जे चालतात ते पोलिसांच्या आशीर्वादाने चालतात हे वर्षानुवर्षे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे उदाहरणार्थ काळी पिवळीपासून त्याच्यानंतर मग गुटखा असेल, आता गुटखा महाराष्ट्रात बंदी आहे पण सगळीकडे गुटखा उपलब्ध आहे, देशी दारूची दुकानं असतील, अशा सगळ्या गोष्टीमध्ये मटका असेल, हे सगळं चालतं बरं का. आणि पोलीस मग काय करतात की तुम्ही जे म्हणालात ना, भीती वाटली पाहिजे तुमच्यात काय आहे, किंवा भीती कोणाला वाटली पाहिजे, जे गुन्हेगार आहेत.
दुर्जनांबद्दल भीती, हा
हा, पण दुर्दैवाने असे जे गुन्हे करणारे आहेत ते सराईत गुन्हेगार असतात, त्यांना भीती वाटत नाही. किंबहुना पोलीस आणि असे गुन्हेगार ह्यांची मिलीभगत असते, तू कर मारल्यावानी मी करतो रडल्यावानी, अशा पद्धतीनं त्यांचं काम चालतं, असं सार्वत्रिक अनुभव सांगितला जातो. तर या विषयामध्ये तुम्ही सुमोटो म्हणालात तर असे काही तुम्ही मुद्दे तक्रारीत घेतात का, याच्यात लक्ष घालता का?
असं करतोय. आता या बाबतीमध्ये नागरिकांनी जागरूक होऊन आणि धाडसानं पुढे यायला हवं. म्हणजे सांगितलं तरी तक्रार होऊ शकते अशी व्यवस्था आपल्याकडे असताना नागरिकांकडून तशा तक्रारी यायला हव्यात. म्हणजे मग वातावरण आपल्याला हे कायद्याचं वातावरण तयार करता येऊ शकतं. आता मध्यंतरी असं आहे की एका चौकामध्ये पोलिसांनी एका तरुणाला बडवून काढलं, सिग्नल तोडला असेल, थोडाफार पुढे सरकला असेल, तर त्याच्यासाठी जी कायदेशीर कारवाई करायची सोडून त्याला बडवून काढलं आणि अनेकांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग घेतलं, दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात आलं. तो तरुण अपमानाच्या भावनेनं, लज्जेच्या भावनेनं लपून बसला घरामध्ये, तो काही तक्रार करायला आला नाही. पण त्या केसमध्ये प्राधिकरणाने सुमोटो दखल घेतली आणि वर्तमानपत्रात आलेल्या त्या मोटरसायकलच्या नंबरवरून त्या मुलाला शोधून काढलं, तरुणाला शोधून काढलं.
वा.
तिथे असलेल्या CCTV कॅमेऱ्यावरून आपण त्या पोलीस कर्मचाऱ्याला शोधून काढलं आणि त्याच्यावर चौकशी झाली. तर तो तरुण ज्यावेळेस आला त्याच्यावेळेस लक्षात आलं की माझ्यावर झालेल्या अन्यायाची चौकशी सुरू झालेली आहे. तर त्याच्या डोळ्यात पाणी होतं की माझ्यावरच्या अन्यायाला कोणीतरी वाचा फोडू शकते. तर अशा पद्धतीची कामं होऊ शकतात.
आमचा आज तरी प्राधिकरणाचं कार्यकक्षा ही पोलीस गैरवर्तन नागरिकांच्या बाबतीत इथपर्यंत मर्यादित आहे. जसं मी आत्ता ती यादी सांगितलेली आहे तिथंपर्यंत आहे.
बरोबर.
पण मला असं वाटतं की एवढ्या बाबतीमध्ये जरी नागरिक पुढाकार घेतली तर त्यांना पोलिसांबद्दल सज्जनांना भीती वाटायच्या ऐवजी आधार वाटेल आणि दुर्जनांना भीती वाटेल, अशा प्रकारचा एक सांगितलं.
मिलिंदजी, मनपूर्वक आभार, आपण वेळ दिला.
धन्यवाद, धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.